राज्यभरात गाजत असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला आता आध्यात्मिक विरोधाचं रूप मिळालंय. इंडिया आघाडीच्या वतीनं आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या चरणी महामार्ग रद्द होण्यासाठी साकडं घालण्यात आलंय. या महामार्गामुळे लाखो पिकाऊ जमिनी जाणार असून कोल्हापुराला महापुराचा धोका वाढणार असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितलंय. राज्यभरातील बारा जिल्ह्यांमधून जाणारा शक्तीपीठ महामार्ग सध्या मोठ्या वादात अडकलाय. राज्यातील तब्बल सत्तावीस हजार हेक्टर पिकाऊ जमिनीच्या अधिग्रहणाचा मुद्दा शेतकरी, पर्यावरणप्रेमी आणि आता राजकीय पक्षांनाही अस्वस्थ करून सोडलाय. आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या चरणी या महामार्गाच्या विरोधात साकडं घालण्यात आलंय. या महामार्गामुळं कोल्हापूर शहर आणि परिसराला महापुराचा गंभीर धोका निर्माण होणार आहे. नदीपात्रात रस्त्यांसाठी भराव टाकल्यास पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवला जाईल आणि महापुराचं स्वरूप आणखी भयावह होईल, अशी भीती शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विजय देवणे, आर के पवार, सचिन चव्हाण, राजू लाटकर आणि कॉम्रेड रघुनाथ कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.